निवडणुकीच्या अनुषंगानं अमरावती शहरात शनिवार रात्रीपासून पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली असून शहरातील सर्वच मुख्य चौकात पोलिसांनी बॅरिकेड्स लावून वाहनांची कसून झडती सुरू केली आहे. विधानसभा निवडणूक येत्या 2 दिवसांवर येऊन ठेपली आहे. अशातच प्रचाराच्या तोफाही थंडावणार आहेत. निवडणुकीच्या काळात उमेदवारांनी मतदारांना कोणत्याही प्रकारचे प्रलोभन देऊ नये आणि रात्री बेरात्री रस्त्यांवर फिरू नये यासाठी अमरावती पोलिसांनी शहरातील राजकमल चौक, राजापेठ चौक, नवाथे चौक, चित्रा चौक आणि पठण चौक यासह विविध ठिकाणी बंदोबस्त वाढवला असून शहरात फिरणाऱ्या गाड्यांची कसून झडती सुरू आहे.
आता पुढचे 2-3 दिवस दिवसा, संध्याकाळी आणि रात्री विशेष मोहिमा आम्ही ठेवलेल्या आहेत. महत्त्वाच्या चौकांमध्ये किंवा वेगवेगळ्या चौकांमध्ये नाकाबंदी लावण्यात येते आहे. झोन 1 झोन 2 हद्दीमध्ये आम्ही दोन्हीकडे नाकाबंदी लावतो आहोत. त्याचप्रमाणे आस्थापना, हॉटेल्स, दारूची दुकानं आणि इतर सगळ्या आस्थापना ज्या आहेत त्या वेळे बंद होतील, त्यांना दिलेल्या नियमानुसार त्यांच्या वेळे बंद होतील आणि कोणत्याही प्रकारची अनावश्यक गर्दी कोणत्याही दुकानावर थांबणार नाही याबाबत आम्ही सर्वांना सूचित केलेलं आहे. सर्व दुकानदारांना, हॉटेल आस्थापनांना आणि व्यावसायिकांना याबाबत सांगण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे कुठेही रस्त्यावर टपोरी मुलं अथवा एकत्रित अनावश्यक जमू नये याकरता सुद्धा आम्ही कारवाई करत आहोत आणि आपल्या माध्यमातून सुद्धा आमचं आवाहन आहे, विनाकारण कुठेही गर्दी करू नये, नियमांचं पालन करावं, रात्रीचा विनाकारण थांबू नये आणि कोणत्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा भंग होईल असं कृत्य करू नये. याबाबत पोलीस कोणी कायद्याचा भंग करताना आढळल्यास योग्य ती कायदेशीर कारवाई करतील.